दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन युवा आघाडी शहादा शहर व तालुका यांची महत्त्वपूर्ण बैठक शहादा रेस्ट हाऊस येथे संपन्न झाली. येणाऱ्या शहादा महानगरपालिका निवडणुकीच्या तसेच जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तसेच शाखा उद्घाटन व संघटनात्मक बांधणी यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे शहादा तालुका अध्यक्ष आदरणीय आबा निकम यांच्या अध्यक्षतेखाली व नंदुरबार जिल्ह्याचे उपजिल्हाध्यक्ष रवींद्र भादू मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष नाना कुवर, प्रमुख अतिथी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या निरीक्षक राणीताई गावित, सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र प्रवक्ते संदीप रामराज्य, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा पान पाटील, जिल्हा संघटक शामराव पान पाटील नंदुरबार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. शहादा तालुक्यातील विविध गावातील प्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये ज्ञानेश्वर दादा कोळी, संतोषदादा बैसाणे, छोटूदादा ठाकरे, मोहीन पठाण, भावड्यादादा भिल, संजूदादा कोळी, महेंद्र गिरासे, दीपकदादा कोळी, सुरेशदादा भिल, सुखदेव भिल, सुभाष भिल, राजूदादा भिल, संजू नाग जोगी, दगडू निकुंबे यांचा समावेश होता. बैठकीमध्ये पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात आला असून स्थानिक निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा झेंडा अधिक बुलंद करण्याचा निर्धार सर्व कार्यकर्त्यांनी केलाय. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
आज दिनांक एकोणतीस जून शहादा शासकीय रेस्ट हाऊसला वंचित बहुजन आघाडीची एक बैठक निर्माण करण्यात आली. त्या बैठकीत तालुका अध्यक्ष आबा निकम यांनी बैठकीचं पूर्ण नियोजन केलं. त्या बैठकीत असा निर्णय झालेला आहे की येणारी नंदुरबार जिल्ह्यात नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, या संदर्भात सगळे पदाधिकारी जिल्ह्याचे किंवा आपल्या जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात देण्यात येणार आहे. तरी आमची असं आहे की येणाऱ्या काळात नगरपालिका आणि काही काही पक्षांच्या संपर्कात आहोत, तर त्या पक्षांची आम्ही युती करून नगरपालिका लढणार आहोत, तर जिल्हा परिषद लढणार आहोत, पंचायत समिती लढणार आहोत, ग्रामपंचायत देखील लढणार आहोत. तर सगळ्या पक्षाचे पदाधिकारी यांनी आतापासून जोमाने कामाला लागावे आणि शहादा तालुक्यात खूपच चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला. त्यांच्यावर शहादा तालुका अध्यक्ष आमचे मोरे असतील, नानादादा कुमार असतील, हे शाळेचे सगळे पदाधिकारी अशा नंदुरबार जिल्ह्याचे तमाम पदाधिकारी चांगले साथ आणि एक कामात लागावं आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा की कुठला पक्ष आपण एकत्रित लढू शकतो. आपल्या ज्या विचारधारेने जो पक्ष आपल्या सोबत असेल, आपल्याला प्रत्येक गोष्ट संपूर्ण गोष्ट आपल्या शंभर टक्के निर्माण करतं संपन्न होईल अशा पक्षाची आपण युती करून आपण येणाऱ्या पुढचे इलेक्शन हे लढणार आहोत. तालुका तुम्ही बोला.